नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आत्ता आपण चाललो आहे गणपती बाप्पा बघायला आणि पहिलं प्रथम आपण जाणार आहे अंधेरीला. तिथे थोडंसं काम आहे आणि ते काम झाल्यानंतर गणपती वगैरे फिरणार आहे आम्ही. तर इथे आपल्यासोबत प्रीती आहे आणि इथे आर्या आहे. तर आर्याने पण आमच्या छोटूशा हेल्मेट घातलं आहे सेफ्टी म्हणून. तर गणपती बाप्पा आपण फिरणार आहे आणि तिथून जाणार आहे वाशीला. तर येता आता जे पण आपल्याला गणपती बाप्पा दिसणार आहेत ते तुम्हाला व्हिडिओमार्फत बघायला मिळेल. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर चला, तर आता आपण आलो आहे चार बंगल्याला. तर इथे अंधेरीला आलो आहे आणि चार बंगल्याचा राजा इथे आहे. गेल्या वर्षीची पण मूर्ती अशीच काहीतरी होती, सेम पाळण्यावर बसलेली राधाकृष्णाच्या अवतारामध्ये आणि आत्ता मोरावर बसलेली आहे राधाकृष्णाच्या अवतारमध्ये. आणि या साईडला समोरच अंधेरीचा सम्राट आहे. तर पहिलं आपण जाऊया चार बंगल्याचा राजाच्या इथे बघायला. तर आलो आहे आणि बघितली मूर्ती, मन तृप्त झालं एकदम. वाव, काय मस्त मूर्ती वाटते. गेले दर्शन घ्यायला, पाया पडायला बाप्पाच्या. तर ही मूर्ती आली आपल्या परळवरून, बॉम्बेवरून मूर्ती घेऊन आले ते. मस्त मूर्ती आहे, एक नंबर. तर आता आपण बघितला तो चार बंगल्याचा राजा होता आणि आता आपण चाललो आहे अंधेरीचा सम्राट बघायला. तर अंधेरीची सम्राटाची मूर्ती सिद्धेश दिगोले साहेबांनी बनवली आहे, म्हणजे परळ वर्कशॉपमधून आली आहे ती मूर्ती. तर चला, आता आपण जातो आहे अंधेरीच्या सम्राटाचं दर्शन घ्यायला.
तर अंधेरीचा सम्राट इथून नेला कसा असेल तो जरा विचारच करतो मी पण, कारण एवढीशी छोटीशी बिल्डिंगच्या मध्ये जो गॅप आहे, दोन बिल्डिंगच्या मध्ये भरपूर छोटा गॅप आहे. तर गेल्या वर्षी पण अशीच सेम एंट्री होती आतमध्ये यायला. आणि आतमध्ये आल्यावर मूर्ती बघा, बापरे, राम अवतार आहे. एवढी मोठी मूर्ती आहे. आणि ह्या वर्षी परळचा जो राजा आहे नरे पार्क, ती पण रामावतारामध्येच आहे. आणि अंधेरीचा सम्राट बघू शकता तुम्ही. आर्या गेले पाया पडायला आता. आपण गेल्या पण वर्षी आलेलो इथे. तर गेल्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अवतारामध्ये होती ही मूर्ती आणि ह्या वर्षी श्रीरामाच्या अवतारामध्ये आहे. तर आता आपण आलो चार बंगल्याचा महागणपती बघायला. तर भरपूर उंच मूर्ती आहे आणि जय मल्हाराच्या अवतारामध्ये. मस्त वाटते मूर्ती, चार बंगल्याचा महागणपती. आलो आहे DN नगरला, शिवनगर सार्वजनिक गणेशोत्सव इथे. आणि बाप्पाची मूर्ती किती मस्त वाटते. तर आता आपण इथून ही वाली मूर्ती बघितली आणि आता चाललोय आपण ह्या मंडपामध्ये. तर आतमध्ये जाऊन बघूया बाप्पा कुठल्या रूपामध्ये आहे.
आणि हा नाही लागणार ना आतमध्ये 77159 सागर लक्ष्मण केंगारे.
मंडळाचे सचिव आहे, सगळे डिसिजन ते.
खूपच सुंदर मूर्ती आहे आपल्या प्रभू हनुमानाच्या अवतारामध्ये, गदा हातामध्ये. मस्त मूर्ती आहे यार, एकच नंबर. तर मंडळी, आता आम्ही आलो आहे संतोष सरांच्या घरी आणि त्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झालेत. तर तुम्हाला गणपती बाप्पा दाखवतो, डायरेक्ट दर्शन करतो.
अरे बाप रे, तू एक साथ डाला मुंह में. तेरा फेवरेट है क्या? हाँ, तो मैं और एक देता चल.
स्वामी समर्थांच्या रूपामध्ये आहेत गणपती बाप्पा.
ये पहला लाइक करे, मैं फॉलोअर है इसका, मैं पहला लाइक करेगा इसका.
शांत, मस्त, एक नंबर, मस्त वाटतंय. आता आपण आलो आहे घाटकोपरचा सम्राट येथे. बघा, केवढी मोठी मूर्ती आहे. तर मंडळी, आता आपण आलो आहे घाटकोपरचा राजा इथे आणि स्पेशली ह्या मूर्तीसाठी आपण इथे आलो आहे. हे बघा, पूर्ण ब्रह्मांड त्यांनी एका मूर्तीमध्ये आणि पाठीची जी प्रबळ आहे त्याच्यामध्ये दाखवलं आहे त्यांनी. आणि मध्ये आपले गणपती बाप्पा, आजूबाजूला रिद्धी सिद्धी आहे, वरती ब्रह्म, विष्णू आणि महेश आहेत. आणि बघा, आणि इथे सगळे प्लानेट आहेत बाकी पाठीमागे. तर घाटकोपरचा राजा आणि घाटकोपरचा सम्राट दोघं पण रोडवर विराजमान होतात मूर्त्या. पण ह्यावर्षी या मंडळांनी मस्त एंट्री आणि एक्झिटची व्यवस्था केली आहे. जागा एकदम छोटी आहे, पण एंट्री आणि एक्झिटची व्यवस्था एकदम मस्त केली आहे की. तर मंडळी, आता आम्ही आलो आहे साकीनाक्याचा विघ्नहर्ता इथे. तुम्हाला बाप्पा दाखवतो डायरेक्ट.
मी एवढा स्ट्रगल करतोय फोटो एका याच्यामध्ये घेण्यासाठी, पण मूर्ती एवढी मोठी आहे शेष नागावर. बाप रे बाप. आपल्या मुंबई उपनगरामधून सर्वात उंच मूर्ती म्हणजे हीच असेल साकीनाक्याचा विघ्नहर्ता म्हणून. तर आता आपण बघितला साकीनाक्याचा विघ्नहर्ता आणि आता आपण बघणार आहे साकीनाक्याचा महाराजा. बघा ही मूर्ती, पण ही मूर्ती बघून आमचं मन प्रसन्न झालं. आता आपण आलो आहे साकीनाक्याचा महाराजा इथे. मुंबई उपनगरामधली सर्वात उंच मूर्ती समजली जाते. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया, चला. तर आता आपण आतमध्ये आलो आहे आणि ते ह्या मंडळांनी ते फ्री पार्किंगची सुविधा पण आपल्यासाठी केली आहे. चला आपण आतमध्ये जाऊया. तर आपण फायनली आलो आहे साकीनाक्याचा महाराजा इथे आणि आतमध्ये आल्या आल्या बाप रे बाप, वाव.
किती गोड आहे.
खरंच आपल्या उपनगरामधली सर्वात उंच मूर्ती आहे ही. तर आता आपण आलो आहे वरती सेल्फी पॉईंटच्या इथे आणि इथून तुम्हाला साकीनाक्याचा महाराजाची मूर्ती दाखवतो. मुंबई उपनगरातील सर्वात उंच मूर्ती.
मी तर बोलेन परळचा महाराजा जो आहे ह्या वर्षीचा, त्याच्यानंतर बेस्ट बॅलेन्सिंग मूर्ती ही असेल. एवढी मोठी आणि उंच मूर्ती, एक नंबर वाटते. मी इथे व्हिडिओ काढतोय आणि आर्या बघा, इथे आर्या बघा. तर असं कुठेच बघायला नाही मिळणार की 24/7 10 दिवस आपल्या भक्तांसाठी मोफत चहा आणि अल्पाहार नाश्ता त्यांनी उपलब्ध करून ठेवलेला आहे. फक्त त्यांनी केलेल्या कामाची पोचपावती म्हणून मंडळाच्या इंस्टाग्रामला फॉलो करायचं आहे साकीनाक्याचा महाराजा म्हणून, तर नक्की फॉलो करा. तर आपण साकीनाक्याचा विघ्नहर्ता आणि साकीनाक्याचा महाराजा बघितला आणि आत्ता आपण आलो आहे खैराणीचा राजा इथे. तर तुम्हाला डायरेक्ट मूर्तीचं दर्शन देतो.
मित्रा.
तर मंडळी, आत्ता आपण आलो आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवे मेट्रोच्या इथे आणि त्याच बाजूला इथे अंधेरीचा विघ्नहर्ता आहे. तर त्या बाप्पाचं आता दर्शन घ्यायला आपण जाणार आहे. तर चला. तर मंडळी, आत्ता आपण आलो आहे अंधेरीच्या विघ्नहर्ता इथे. तुम्हाला यांचं डेकोरेशन बघून समजलं असेल की बाप्पाची मूर्ती कोणत्या रूपामध्ये असेल ती.
हा अशी हा. आता आपण आलोय अंधेरीचा सुख करता येते. मंडळी, आपण आलोय आता अंधेरीचा महाराजा इथे. नवसाला पावणारा आपला अंधेरीचा महाराजा. खरंच हा गणपती नवसाला पावतो, त्यामुळेच ज्या भावकांनी नवस पूर्ण झाला आहे त्यांनी अशा छोटे छोटे गणपतीच्या बाप्पाच्या ज्या मूर्ती आहेत त्या इथे अर्पण केल्या आहेत. दोन्ही साईडला आहेत.
पुढे जायचं असतं आर्याला.
तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंडळी, आता आपण आलोय अंधेरीचा बाप्पा राजा इथे. जय मल्हाराच्या अवतारामध्ये आहे अंधेरीचा बाप्पा राजा. मूर्तीची आखणी मस्त केली आहे. बोला गणपती बाप्पा मोरया. तर आता आपण आलोय उपनगराच्या सम्राटचं दर्शन करायला, म्हणजे अंधेरी ईस्टला. एका पायावर उभी आहे शंकराच्या अवतारामध्ये. उपनगराचा सम्राट. या साईडला मजा करतात.
तर रात्रीचे वाजलेत 12:30 वाजलेत आणि आम्ही पोचलो आहे आता गुंदवलीच्या विघ्नहर्ताच्या इथे. तर आता शेवटचे दोन गणपती आणि नंतर मग जाणार आहे घरी. तर आत्ता आम्ही आलो आहे रवीचा चॅनल ज्याचा आहे आणि भटकंती एक प्रवास असं ते चॅनल आहे, त्याच्या बिल्डिंगच्या इथे, म्हणजे गुंदवलीच्या विघ्नहर्ताच्या इथे. तर त्याचं दर्शन घेऊया आणि घरी जाऊया. चला. तर आता आपण आलो आहे गुंदवलीच्या विघ्नहर्ताच्या इथे आणि जी छोटी मूर्ती आहे आणि मोठी मूर्ती ती सेमच दाखवली आहे. आत्ता मी ऑब्झर्व केली. तर समोरच साकार मित्रमंडळ आहे, यांनी पर्यावरणमुक्त कागदी मूर्ती यावर्षी बसवली आहे.